सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सर्वज्ञांच्या स्तुतीने विगुळी विषहरण. स्वामी व भंडारेकार भंडारा गावावरून पुढे निघाले. भंडारेकार भिक्षा करून स्वामींना आरोगणा देत असत व स्वामींचा उच्छिष्ट प्रसाद घेत असत. चांगली जागा पाहून स्वामींना निद्रा करण्यासाठी घेऊन जात. स्वामींची सेवा करून मग आपण देवळाबाहेर एखाद्या कोपऱ्यात विश्रांती घेत असत. असेच एक दिवस मौदा या गावी कल्याण नदीच्या काठावर स्वामी व भंडारेकार मुक्कामासाठी थांबले असताना स्वामींनी भंडारेकार शयनासन टाकत असताना विंगुळी चावली. त्यामुळे भंडारेकारांना खूप त्रास होऊ लागला. दुःख व्यथा अधिकच वाढत जाऊ लागली. असह्य वेदना होऊ लागल्या. तेव्हा भंडारेकार स्वामींना विनंती करून म्हणतात की, हे देवा, मला विंगुळी चावली असता खूप दुःख होत आहे, तरी मी स्वामींची आज्ञा असेल तर स्वामींची स्तुती करू का? तेव्हा स्वामी म्हणतात, हो करा. मग स्वामीची स्तुती करू लागले. जशी जशी स्तुती करू लागले तशी तशी दुःखाची व्यथा कमी झाली व थोड्याच वेळात पूर्ण विंगुळी व्यथा उतरली. दंडवत घालून श्रीचरणाला लागले व दुसऱ्या दिवशी स्वामी तिथून पुढे निघाले. ही लीळा स्वामींनी छिन्नस्थळी या ठिकाणी जेव्हा भटोबा स्वामींची स्तुती करू लागले तेव्हा स्वामी म्हणतात की, ही स्तुती तुम्ही तुमच्या शब्दाने करता की आमचे ऐकून करता? तेव्हा भट्टोबास म्हणतात की, हे स्वामींचेच आहे. यावर स्वामी म्हणतात, आमचेच आम्हास सांगून काय उपयोग? स्तुती तर खरोखर भंडारेकारांनाचा करता आली. खरे स्तुती करण्याचे ज्ञान भंडारेकारांनाच होते. तेव्हा भटोबासांनी विचारले की ते कसे? यावर स्वामींनी ही लीळा सांगितली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे परमेश्वराच्या चिंतनाने कुठल्याही दुःखरूपी संकटरूपी विषाचे हरण होते. आपण तर दुःख प्राप्त झाल्यावर देवाला आठवतो, पण दुःख बरे करण्याविषयी विनंती करतो. आला मला ताप तर देवा तूच माझा मायाबाप असे म्हणून आपले दुःख परमेश्वराला सांगतो व त्यासाठी नवस करतो. परंतु भंडारेकारांचे वेगळेच आहे. विंचू चावल्यापेक्षा अधिक वेदना विंगुळी चावल्यानंतर होतात, पण एवढ्या असहाय्य वेदनेमध्ये सुद्धा परमेश्वराची स्तुती करावी. ज्या दुःखाची सहन करण्याची क्षमता माणसामध्ये नसते अशा वेळेस देवाची स्तुती केली. आणि काय आश्चर्य, इथे तर विनंती केली नाही की माझी विंगुळी व्यथा दूर करा, तरी पण स्तुती करत असतानाच दुःखाचे शमन झाले. योग्य वेळी योग्य काम करणे यालाच समयसूचकता असे म्हणतात. आणि समयसूचकता प्रत्येकाकडे असावी. दुःखात सुद्धा परमेश्वराचीच स्तुती करावी हाच या लीळेचा आदर्श. म्हणून तर स्वामी भंडारेकारांची प्रशंसा करतात की स्तुती करू भंडारेकरांची जाणती. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.